महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. पवार पाटील व गाडेबैल पाटील यांचा शुभविवाह सोहळा टाकळी हाजी येथे होणार संपन्न. सस्नेह निमंत्रण, स्नेह निमंत्रण. चिरंजीव प्रवीण कैलासवासी सागर दगडू पवार यांचा नातू व जिजाबाई व पोपट सागर पवार यांचे कनिष्ठ चिरंजीव, राहणार होनेवाडी, टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे व चिसौका प्राजक्ता कैलासवासी यशवंत सखाराम गाडेबैल यांची द्वितीय कन्या, राहणार शरदवाडी जांबूत, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांचा शुभविवाह सोहळा सोमवार दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजून पंधरा मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तसेच साखरपुडा समारंभ सोमवार दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता विवाहस्थळी होणार आहे. विवाहस्थळ आहे जगप्रसिद्ध कुंड पर्यटन क्षेत्र टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. निमंत्रक आहेत समस्त पवार परिवार आणि आप्तेष्ट व नातेवाईक. या शुभमंगल प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहून नववधूवरांस शुभाशीर्वाद द्यावे ही नम्र विनंती. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, शिरूर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.